येते मैं हूँ ईशु भाई.
येशूबाई येते. हे काय बनवताय तुम्ही?
भांडा
तू काय बनवताय छकू?
भांडा का पोळ्या लाटण्याचं हे नसतं.
पोळपाट बेलन. आणि आई हे काय बनवते?
काय
हा चुला कोणी बनवला आहे? दादू तू काय बनवतोय? बनव.
मी
हम्म. दोघं हातांनी बनावं लागतं दादू.
काय बनवते?
तू का?
मी फायदा विकेट नाही जिथून आग घेते.
तू पातेलं बनव भाजीला.
बनवलंय
अजून एक बनव.
तीन बन.
ते तर गणपतीचे कान बनव.
दादू तू चम चमचा बनव ना, एकच चमचा
हम्म बनव असं गोल गोल बनव दोघ हाताने लांब लांब, आणि त्याला मग मध्ये गोल हे करायचं. हे बघा, हा चुला, चमचा, अजून काय ग ते पलीकडचं?
काढते हे
हा
सरळ
हा, आणि तो तिकडचं काय आहे? हा, बाजूचं नाही, ते तिकडचं काय तीन? हा,
का
पातेली ती. हम्म. आणि आणि ते दोन काय आहेत?
हा त्याच्यात
तीन पातेले आहेत का?
एक खायची एक नाही.
अरे गेला गणपती. <laughs>
मी पण माझा बाल्टी उठतच होता.
ताई तिथेच वाळू द्यायचं होतं त्याला. त्याला नाही असं चिकन करावं लागतं थोडं, त्याला बसवून लागतं व्यवस्थित.
मी
महादेव बनवून दे, नाही त्यापेक्षा महादेव सोपा राहतो. का ग?
मी महादेव बनवत होता.
हा बनव बनव.
हे
महादेव बनवतो का चमचा बनवतो? आई त्यांना काय काय भांडी बनवून देते काय माहिती.
काय गेम मिक्स अजून काय बनवू? हा
प्लेटी जेवायला.
वेट मी ना मी नाही हो.
बेलन बनवलं? बेलन हे असं बेलन दाखव. त्याला लाटायला धरायला कुठे त्याला थोडं.
ते चिपट बनवल्यावर
काय बनवते आई तू आता ते नवीन?
महाकाय मी उद्या मी
दादू तू काय बनवतोय?
ज्याने शेण आणलं तोच बनवतोय.
कोणी आणलं शेण?
मी.
कसं आणलं तू शेण धरून? कसं आणलं ग? असं गाडीला चिपकलेलं होतं.
का सगळी ताजी ताजीशी
कशाची?
गाईची का बैलाची?
बाई गायची रे बाई गायची.
महादेव बनवला आईने.
मी बोट बनवतो.
हा महादेव, चुला. आईनेच किती भांडे बनवले.
हे सगळं आईने बनवलं आहे.
ते पण आईनेच बनवलेले आहेत. तिने काय बनवलंय मग? हा, काय शिकवलं मग तू तिला? का ग, आईने काय शिकवलं तुला बनवायचं?
हा काय
ती सगळे तेच खेळणे बनवते. ती कशी बनवते बघ, सुकी माती हे करायची आणि मग त्याच्यावर बनवायचं. काय बनवते आई आता तू? परात.
पदार्थ म्हणजे
तोडून टाकते ते लगेच तुझी परात.
ए समोसे तर बनवतेच नाही समोसे.
चकू काय बनवते तू आता? दादू तू काय बनवलं?
टमाटर टमाटर.
बोल.
बोट.